नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतंय, काव्या नंदिनीला म्हणत असते, अगं ताई तुला काय वाटतं कवरनं काय नाव असू शकतं? जीवाच्या छातीवरती जे क हे नाव तू पाहिलं ना, मग काय असेल बरं? त्याचं नाव कधी शोधण्याचा तू प्रयत्न केला आहेस का? तुझ्या मनामध्ये क्युरिओसिटी कधी निर्माण झाली का? असं ती त्याला डायरेक्टली फोर्स करत असते नंदिनीला. नंदिनी म्हणते, काव्या अगं काय वेडेपणा सुरू झाला आहे तुझा, काय करतेस हे तू? काव्या आता तिचा हात पकडते आणि म्हणते, जस्ट फॉर क्युरिओसिटी ग ताई, अगं विचार कर ना ताई. नंदिनी म्हणते, ठीक आहे, मला असं वाटतं ना फार मोठं नाव नसावं, फक्त 2 ते 3 अक्षरीच नाव असू शकतं. त्यामुळे काव्या विचारते, अगं अडीच अक्षरीसुद्धा नाव असू शकतं ना? मग काव्या अडीच अक्षरी नाव म्हटल्यानंतर काव्यासुद्धा असू शकतो ना, असं नंदिनी थेट काव्याला प्रश्न विचारते. नंदिनी आता एकदम शॉक होते आणि काव्याला विचारते, तूच तर नसेल ना जीवाच्या छातीवरती जो ताटू होतो त्यामधली काव्या म्हणजे तूच तर नाही आहे ना, सांग मला, असं नंदिनीने काव्याला विचारलेलं असतं. कारण की आपल्याला पाहायला भेटते, नंदिनी डायरेक्टली विचारते, लग्ना अगोदर तुझ्या आणि जीवाचे काही संबंध होते का, असा डायरेक्टली प्रश्न नंदिनीने काव्याला विचारलेला असतो. काव्या मात्र आता खूप घाबरलेली असते आणि पाठमोरी उभी राहिलेली असते. तर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये काव्या तिच्या आणि जीवाचे प्रेमसंबंध नंदिनीला सांगेल का?